माजी मंत्री अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांच्या विरोधात मी कित्येक भ्रष्टाचार प्रकरणामध्ये तसेच गोरगरीब लोकांच्या जमिनी बळकावल्याप्रकरणी कायदेशीर तक्रारी दिलेल्या आहेत. प्रामुख्याने E D, C B I, C I D तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा कित्येक तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत. या सर्व तक्रारीच्या अनुषंगाने अ, सिल्लोड तालुक्यातील तब्बल दोनशेपेक्षा जास्त लोकांनी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे अब्दुल सत्तार यांच्या विरोधात मोठे आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतली असून अ, गृह विभा विभागाने अब्दुल सत्तार यांच्या विरोधात अ, एक आदेश जारी केलेले आहेत. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की अब्दुल सत्तारच्या दिलेल्या सर्व तक्रारीच्या आधारे सखोल चौकशी करून अब्दुल सत्तार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की श्री देवेंद्र फडणवीस साहेब सदर प्रकरणामध्ये व्यक्तिशः लक्ष देऊन अब्दुल सत्तार यांच्यावर कायदेशीर कारवाई करतील आणि आमच्या सर्व अ, पीडित लोकांना, सिल्लोड तालुक्यातील जेवढे गोरगरीब लोक आहेत, या सर्व अन्यायग्रस्त लोकांना न्याय देतील अशी आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे. आता पोलीस महासंचालक या प्रकरणात काय कायदेशीर कारवाई करतात याकडे आमचे लक्ष आहे.